नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्णमाला या चॅप्टरवरती आधारित प्रश्न, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत पहा प्रत्येक परीक्षेसाठी. हा जर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुमचा वर्णमाला हा चॅप्टर नक्कीच क्लिअर होणार आहे. हा प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त प्रश्न आहे. पुढील प्रश्नांची उत्तरे त्या खाली दिलेल्या पर्यायातून निवडून योग्य पर्याय निवडा. प्रश्न आहे पहिला, मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? पर्याय 1 शब्द, पर्याय 2 वर्ण, पर्याय 3 अक्षर, पर्याय 4 व्यंजन. आणि मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? उत्तर तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे वर्ण म्हणतात. पुढील प्रश्न आहे दुसरा, मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? पर्याय 1 35, पर्याय 2 20, पर्याय 3 48, पर्याय 4 50. मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत मग? उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 50. पुढील प्रश्न आहे तिसरा, ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? पर्याय 1 व्यंजन, पर्याय 2 अक्षर, पर्याय 3 स्वर, पर्याय 4 शब्द. आणि ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात मग? तर पर्याय क्रमांक 3 स्वर असे म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे पहा चौथा, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? पर्याय 1 आहे ध्वनी, पर्याय 2 आहे पहा स्वरादी, पर्याय 3 आहे अक्षर, पर्याय 4 आहे व्यंजन. आणि अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? उत्तर टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे पहा स्वरादी म्हणतात. पुढील प्रश्न आहे पहा पाचवा, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय 1 आहे पहा ओष्ठ्य, पर्याय 2 आहे कंठ्य, पर्याय 3 आहे तालव्य, पर्याय 4 आहे मूर्धन्य. आणि प आणि फ उच्चार करून पाहायचा आहे त्यांचा आणि त्यांचं कोणतं स्थान आहे मग? पर्याय क्रमांक 1 ओष्ठ्य स्थान आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा सहावा, 14 खडी कशी तयार होते? पर्याय 1 आहे 14 अक्षरे लिहून, पर्याय 2 आहे व्यंजनात स्वर मिसळून, पर्याय 3 आहे 14 वर्ण लिहून, पर्याय 4 आहे व्यंजनात 14 स्वर मिसळून. मग अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे पहा, परीक्षेत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, 14 खडी कशी तयार होते? आणि बरोबर उत्तर आहे व्यंजनात 14 स्वर मिसळून.
पुढील प्रश्न आहे पहा, चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय 1 ओष्ठ्य, पर्याय 2 तालव्य, पर्याय 3 कंठ्य, पर्याय 4 मूर्धन्य. चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? तर तालव्य व्यंजने आहेत पहा ही. पुढील प्रश्न आहे पहा, मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय? पर्याय 1 मृदुवर्ण, पर्याय 2 स्वतंत्र वर्ण, पर्याय 3 कठोर वर्ण, पर्याय 4 आद्यवर्ण. मग अळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय आहे? तर तो कसा आहे? स्वतंत्र वर्ण आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा 9वा, ए, ऐ, ओ, औ हे वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय 1 मृदुवर्ण, पर्याय 2 अनुनासिके, पर्याय 3 संयुक्त वर्ण सॉरी संयुक्त स्वर, पर्याय 4 व्यंजने. मग ए, ऐ, ओ, औ हे काय आहेत? संयुक्त स्वर आहेत पहा. प्रश्न आहे पहा 10वा, श, श, स या वर्णांना काय म्हणतात? पर्याय 1 ध्वनी, पर्याय 2 कठोर वर्ण, पर्याय 3 उष्मे, पर्याय 4 अनुनासिके. श, श, स हे कसे आहेत? उष्मे वर्ण आहेत पहा. 11वा, अनुनासिकांचे दुसरे नाव काय आहे? पर्याय 1 अंतस्थ, पर्याय 2 उष्मे, पर्याय 3 कठोर वर्ण, पर्याय 4 परसवर्ण. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, अनुनासिकाचं दुसरं नाव परसवर्ण आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? पर्याय 1 आहे उ, पर्याय 2 आहे रू, पर्याय 3 आहे लू, पर्याय 4 आहे ई. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? पर्याय क्रमांक 1 उ. प्रश्न आहे 13वा, पुढीलपैकी सजातीय स्वरांची जोडी ओळखा. पर्याय 1 ए ऐ, पर्याय 2 अ आ, पर्याय 3 रू लू, पर्याय 4 ओ औ. आणि सजातीय स्वरांची जोडी ओळखा असं विचारलंय आणि उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2. प्रश्न आहे पहा, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? आणि पर्याय 1 आहे पहा 2, पर्याय 2 आहे 12, पर्याय 3 आहे 34, पर्याय 4 आहे 48. मग मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? कमेंटमध्ये टाईप करा आणि बरोबर उत्तर आहे पहा 34 व्यंजने आहेत.
पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणता? पर्याय 1 आहे पहा ओ, पर्याय 2 आहे ई, पर्याय 3 आहे रू,
पर्याय 4 आहे ज्ञ. आणि संयुक्त स्वर विचारला आहे पहा आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ओ.
पुढील प्रश्न आहे पहा, विसर्गाचा उच्चार डॅश डॅश वर्णासारखा होतो. पर्याय 1 आहे ह, पर्याय 2 आहे ध, पर्याय 3 आहे क्ष, पर्याय 4 आहे फ. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ह. पुढील प्रश्न आहे पहा 16वा, पुढीलपैकी मृदू वर्ण कोणता? पर्याय 1 आहे पहा त, पर्याय 2 भ, पर्याय 3 प, पर्याय 4 छ. आणि पुढीलपैकी मृदू वर्ण भ हा आहे पहा. प्रश्न आहे पहा 17वा, पुढीलपैकी अर्ध अनुनासिक कोणाला म्हटले जाते? पर्याय 1 आहे त्र, पर्याय 2 आहे ज्ञ, पर्याय 3 आहे न, पर्याय 4 आहे व. आणि पुढीलपैकी अर्ध अनुनासिक व हे आहे पहा. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कठोर वर्ण कोणता नाही? पर्याय 1 छ, पर्याय 2 घ, पर्याय 3 त, पर्याय 4 क. आणि पुढीलपैकी कठोर वर्ण कोणता नाही असं विचारलंय म्हणून पर्याय क्रमांक 2 घ. प्रश्न आहे 19वा, ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो त्याला डॅश डॅश मात्रा म्हणतात. पर्याय 1 2, पर्याय 2 3, पर्याय 3 1, पर्याय 4 0. आणि ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो त्याला एक मात्रा म्हणतात. प्रश्न आहे पहा 20वा, सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना काय म्हणतात? पर्याय 1 वर्ण, पर्याय 2 अक्षर, पर्याय 3 व्यंजन, पर्याय 4 कठोर वर्ण. आणि सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना अक्षर असे म्हणतात. प्रश्न आहे 21वा, पुढीलपैकी घर्षक वर्ण कोणता? पर्याय 1 प, पर्याय 2 स, पर्याय 3 च, पर्याय 4 अ. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 स हा घर्षक वर्ण आहे. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी अर्धस्वर कोणता आहे? रू, पर्याय 2 आहे र, पर्याय 3 आहे लू, पर्याय 4 आहे ऐ. आणि पुढीलपैकी अर्धस्वर विचारला आहे म्हणून पर्याय क्रमांक 2 र. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी कंठतालव्य वर्णाची जोडी ओळखा.
पर्याय 1 आहे ओ आणि औ, पर्याय 2 आहे उ उ, पर्याय 3 आहे ग घ, पर्याय 4 आहे ए ऐ. आणि कंठ तालव्य वर्णाची जोडी आहे पहा पर्याय क्रमांक 4 ए ऐ. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे पहा आपला 24वा, पुढीलपैकी दंततालव्य वर्ण कोणता नाही? पर्याय 1 आहे न, पर्याय 2 आहे च, पर्याय 3 आहे ज, पर्याय 4 आहे छ. आणि दंत तालव्य वर्ण कोणता नाही तर वर्णांचा उच्चार करून पहा आणि पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे न. पुढील प्रश्न आहे 25वा, पुढीलपैकी तालव्य वर्णाने सुरू होणारा शब्द निवडा. पर्याय 1 आहे चाचणी, पर्याय 2 आहे चवड, पर्याय 3 आहे चक्षु, पर्याय 4 आहे चळवळ. आणि दंत तालव्य वर्णाने सुरू होणारा शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 3 चक्षु. पुढील प्रश्न आहे पहा, संस्कृत तज्ज्ञ या शब्दात एकूण किती व्यंजने आली आहेत? म्हणजे शब्दात किती व्यंजने आली आहेत हे तुम्हाला मोजायचे आहेत पहा. पर्याय 1 आहे पहा 14, पर्याय 2 आहे 8, पर्याय 3 आहे पहा 10, पर्याय 4 आहे पहा 9. आणि संस्कृत तज्ज्ञ या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत मग? पर्याय क्रमांक 4 9 व्यंजने आहेत पहा. तुम्ही कमेंट बॉक्समध्येही उत्तर टाईप करून चेक करू शकता. पुढील प्रश्न आहे, दिग्विजय या शब्दात एकूण किती ऱ्हस्व अक्षरे आहेत? ऱ्हस्व स्वर, व्यंजन हे सर्व आलं पाहिजे पहा. पर्याय 1 आहे 2, पर्याय 2 आहे 3, पर्याय 3 आहे 5, पर्याय 4 आहे 4. आणि दिग्विजय या शब्दात एकूण किती ऱ्हस्व स्वर आहे अक्षरे आहेत तर 4 आहेत पहा. पुढील प्रश्न आहे पहा, पृथ्वी, द्विजपत्री, ध्वनिक्षेपण, शृंगार, नक्षत्र, कर्तृत्व, अधिकृत, ज्ञानश्री, प्रातकाल या शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षरे आली आहेत? पर्याय 1 आहे पहा 12, पर्याय 2 आहे 13, पर्याय 3 आहे 14, पर्याय 4 आहे 11. मग या सर्व शब्दांमध्ये एकूण किती जोडाक्षरे आली आहेत हे विचारलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 12 जोडाक्षरे आहेत पहा. पुढील प्रश्न आहे पहा 29वा, सर्वेक्षण, तीर्थक्षेत्र, पद्धत, विद्यार्थी, क्लुप्ती, विज्ञान, अश्व, उज्ज्वला या शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षरे आली आहेत? पर्याय 1 आहे 11, पर्याय 2 आहे 12, पर्याय 3 आहे 13, पर्याय 4 आहे 10. मग वरील शब्दांमध्ये एकूण किती जोडाक्षरे आली आहेत? पर्याय क्रमांक 2 12 जोडाक्षरे आली आहेत पहा.
पुढील प्रश्न आहे पहा 30वा, भ्रमंती या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या अनुनासिकासारखा होतो तसाच उच्चार पुढीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा होतो? म्हणजे भ्रमंती या अनुस्वाराचा उच्चार जसा होतो तसं पुढील कोणत्या शब्दामध्ये तसा उच्चार होतो? पर्याय 1 पारंगत, पर्याय 2 पैंजण, पर्याय 3 रवंथ, पर्याय 4 पंडित. मग भ्रमंतीसारखा कोणता उच्चार आहे ह्या शब्दाचा पहा बरं. आणि बरोबर आहे पहा रवंथ, पर्याय क्रमांक 3.
संक्षिप्त या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार पुढीलपैकी कोणत्या शब्दात होतो? पर्याय 1 आहे पहा संगणक, पर्याय 2 आहे संधान, पर्याय 3 आहे संमती, पर्याय 4 आहे संशय. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 संगणक. तुम्हाला जर उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करून चेक करा. पुढील प्रश्न आहे, व्यक्तिनिरपेक्ष या शब्दामध्ये एकूण किती वर्ण आले आहेत? पर्याय 1 आहे पहा 15, पर्याय 2 आहे 14, पर्याय 3 आहे 16, पर्याय 4 आहे 13. आणि व्यक्तिनिरपेक्ष या शब्दामध्ये एकूण 15 वर्ण आले आहेत पहा. पुढील प्रश्न आहे पहा, सतत एकाच कामात मग्न असल्यामुळे शिनवटा आला या वाक्यातील सर्व शब्दांमध्ये एकूण अकारांत अक्षरे किती? अकारांत अक्षरे किती आहेत ते ओळखायचे आहेत. पर्याय 1 आहे 10, पर्याय 2 आहे 11, पर्याय 3 आहे 12, पर्याय 4 आहे 9. मग या पूर्ण वाक्यामध्ये किती अकारांत अक्षरे आहेत? पर्याय क्रमांक 2 11 अकारांत अक्षरे आहेत पहा. पुढील प्रश्न आहे पहा, सूचीभूत हा शब्द किती अक्षरी आहे? पर्याय 1 आहे पहा 9, पर्याय 2 आहे 5, पर्याय 3 आहे 4, पर्याय 4 आहे 6. आणि सूचीभूत हा शब्द किती अक्षरी आहे सांगा पाहू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी मृदू वर्ण कोणता? पर्याय 1 आहे पहा क, पर्याय 2 आहे ध, पर्याय 3 आहे ठ, पर्याय 4 आहे फ. आणि मृदू वर्ण विचारला आहे तुम्हाला. पर्याय क्रमांक 2 ध हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे पहा, पुढील पर्यायातील कोणत्या शब्दातील वर्णसंख्या 11 आहे? दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत तुम्हाला. पर्याय क्रमांक 1 आहे ब्रह्मचर्य, पर्याय 2 ज्ञानवृद्धी, पर्याय 3 अक्षरज्ञान, पर्याय 4 सर्वश्रुत. दोन अचूक पर्याय ज्यांची वर्णसंख्या 11 आहे, पर्याय क्रमांक 1 व 2 ब्रह्मचर्य व ज्ञानवृद्धी.
पुढील प्रश्न आहे पहा, वसुंधरा या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार पुढीलपैकी कोणत्या दोन शब्दातील अनुस्वारासारखा होतो? पर्याय 1 कंठ, पर्याय 2 लक्ष्मीकांत, पर्याय 3 कांचन, पर्याय 4 कंधार. मग वसुंधरा या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कसा होतो? त्याच्यातील दोन शब्द ओळखायचे आहेत, लक्ष्मीकांत आणि कंधार, पर्याय 2 आणि 4. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी योग्य परसवर्ण जोडलेले दोन योग्य पर्याय कोणते? परसवर्ण म्हणजेच स्वरादी पहा. पर्याय 1 संकल्प संकल्प, 2 इंधन इंधन, पंचम पंचम, संगीत संगीत. आणि पर्याय क्रमांक 1 आणि 2 योग्य पर्याय आहेत पहा. पुढील प्रश्न आहे पहा, ज्ञानामृत, अंतकरण, उद्दिष्ट, हृदयगम्य, सहस्राक्ष, श्रवणेंद्रिय, शृंगार, नैऋत्य, ऱ्हस्व या शब्दांमध्ये एकूण किती जोडाक्षरे आली आहेत? पर्याय 1 आहे 11, पर्याय 2 आहे 10, पर्याय 3 आहे 12, पर्याय 4 आहे 13. एकूण किती जोडाक्षरे आली आहेत या पूर्ण शब्दांमध्ये? आणि बरोबर उत्तर आहे पहा 10 जोडाक्षरे आहेत. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी चुकीचा परसवर्ण म्हणजेच स्वरादी जोडलेला पर्याय निवडा. पर्याय 1 आहे पहा घंटा घंटा, पर्याय 2 पंचम पंचम, संयोग संयोग, अंजीर अंजीर. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अंजीर अंजीर.